नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेल बघितलाच तुम्ही. आता आपण जातालो आपल्या फॅक्टरीमधून सामान देऊसाठी आठ बंदरपर्यंत जायचा. आचरा आठ बंदर म्हणजे मुनगेच्या त्या साईड का लागता, तर आपण थंय जातला. तर कसं आपण आता सध्या पावसातलं कोकण दाखवता, म्हणजे सगळीकडे कसं हिरवळ झालेली आहे आणि सगळ्यांका कोकण ह्यो पावसात तर अजून नटलेलो असता. त्याच्यामुळे चला आपण आता काही काय जातलो ह्या तुमका बघूक मिळतला, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओ आता सुरुवात करूया. गाडी वगैरे पॅक करून झालेली असा, एक कपाट असा, दिवाण असा आणि दोन गादी आहे आणि एक शू रॅक. तर आता आपण आहे ना निघतला. काक्षी ते ठेवणार निघूया. पम्या वाचलंस समजलं ना. जो आणि मी निघालाव आणि वातावरण पूर्ण मळबीचं असा आणि सगळीकडे आता मस्तपैकी हे बघा सगळीकडे शेतीचे तर ऑलमोस्ट मेन मेन कामं पूर्ण झालेली आहेत. आता तर कसा मध्ये रानबीन येता तर फक्त काढण्याची कामं चालू आहेत. आता काक्षी रिटर्न निघालो. एक खयपर्यंत जायचा संजय? आठ बंदर. तर बघूया आठ बंदरपर्यंत जायचा म्हणता मुनग्या बिनग्या करून तर तुमका सगळं दाखवत आता. आता आपण जातला देवगड मार्गे, म्हणजे देवगड तारामुंबरी पीठमुंबरी मार्गे जो रस्तो जाता समुद्राच्या बाजून, तर त्या साईडने आपण जाताला तर तो तुम्हाला तुमका ह्या बघूक मिळतो. आणि तुमचं समजा वाटत खायचा गाव येत असा तर माका नक्की सांगा की तुमचं गाव खायचं आता. चला शिळो बिला शिळो तर भारीच वाटतं बघ, सगळे मस्तपैकी हिरव्यागार झालेला असा. पोलीस काय चालले, जय नजर जायत थंय सगळा हिरव्यागार हा. आणि बगळे मासे शोधतात वाटता शेतात, बेडके बेडके बेडकेची पिल्ला मासे. देवगडात पोचलाव आणि देवगडात आहे ना आता आपण बाजारात जावचो जो रस्तो हा थंय ना वळण घेतलाव डाव्या साईडीक आणि सरळ कुणकेश्वर मार्गे जातलो. एक हय आठ बंदर, आठ बंदर हा. ते बघूया सरळ रस्तो जाता स्टँडकडे आणि थंय ना खाली मग बंदराकडे वगैरे किल्ल्याकडे वगैरे जाऊ शकतास तुम्ही. तर आपण डाव्या साईडला टर्न मारलो आणि आता आपण जाता. पहिला काय हा स्टॉप कया हा, तर पहिला कपाट देवचा नारिंगऱ्यात, मग नारिंगऱ्यात थंय ना जायचा तकडनं हा. मग ता देऊन इला असता पुढचा.
आपण घडघडाईत नव्हतं.
हा, तो रस्तो पण खराब आहे ना. हे बघा ना, परत तुम्ही पुढे येईल असता की तुमका बोर्ड दिसतला, तारा मुंबरी मीठ मुंबरी डाव्या साईडीक असा, कुणकेश्वर पण डाव्या साईडीक असा आणि उजव्या साईडका गेला असता तुमका पवनचक्कीकडे जायचं असाल तर तुम्ही जाऊ शकता. हे बघा, डाव्या साईड टर्न घेऊन आता आपण या साईडका जातो. थोडेसे तुम्ही जसे आतमध्ये अकडे येतास ना तर हय ब्राह्मण देव मंदिर लागता. ओम नमः शिवाय. हे बघा, ह्यो खाली रस्तो गेलो ना तर रस्त्याचं काम चालू आहे. तकडे तारामुंबरी असा, कवळे गणपतीवरनं तुमका माहिती असतात, प्रसिद्ध असा. आणि आपण आता या ब्रिजवरनं जातला, तर व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही. तर मस्त असा एक ही फोटो सेशनसाठी मस्त जागा असा, मीठ मुंबरी तारामुंबरी बीच, मीठ मुंबरी तारामुंबरी ब्रिज. अजून एक तुमका जागा दाखवता, मोस्टली फोटोशूट होता आणि जे प्री वेडिंग शूट आहेत ना त्याच्यासाठी पण ती जागा निवडली जातात. समुद्र बघू शकतास, आता सो खवाळलेलोच असता. जर तुम्ही फिरा बिरा घेतास तर बाबा समुद्रात पाण्यात जाऊची चेष्टा करू नको. आणि हे बघा, या इला आता सुरू हैसुलो रस्तो झालो ना या, तो कशाक झालो ना या देवाक माहिती. पण मस्त अशी लोकेशन आणि मोस्टली फोटोशूट आणि प्री वेडिंग शूट हे केले जातात. तुम्ही देवगड ते कुणकेश्वर जर अकडे समुद्रमार्गे जर प्रवास करत असाल तर या साईड का जरा पुढे इल्यावर ना मीठ मुंबरीत लागतं ना, तर मीठ मुंबरीत स्वामींचं मठ झालेलो असा, तो तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकतास. आणि अकडे मस्त फुल नजारे आहेत.
आता कुणकेश्वरात पोचला असा, तुम्ही व्ह्यू बघू शकतास. एक नंबर असो व्ह्यू मिळता तुमका आहे ना. फोटो सेशन फुल आहे चालता. आणि समोर दिसता तर आपला महादेवांचा मंदिर, श्री क्षेत्र कुणकेश्वर. तर कुणकेश्वरचे जो करून व्हिडिओ बघित असत तर कमेंट करा माका. एक नंबर लोकेशन आणि जास्त पर्यटक हे येतात ते हे कुणकेश्वरात येतात. बघू शकतास तुम्ही. ओम नम शिवाय. आणि कसला समुद्र खवाळलेलो होतो बघा कसलो. आता इलास आमका गाडी मागे <laughs> आहे का खाली जात काय. आता येतास तुम्ही कुणकेश्वराक म्हणा किंवा खयच्याही बीचवर येतास पावसात तर पाण्यात उतरू नको हा प्लीज, कारण आता पूर्णपणे समुद्र खवाळलेलो असता, कधी ओढून नेत सामानदार पण नाही. वरती आपला मंदिर असा. चला आता याच्यानंतर आपल्या एक कातवनेश्वर आणि कातवन लागतं ना. बघा आता ह्या जा लागला आता कातवनेश्वर हा म्हणजे ऐलाड आणि पैलाड. आम्ही राहतो पैलाडी, ह्या ऐलाडी, ह्या कुणकेश्वर कातवन, ता मिठबाव कातवन. आम्ही मिठबाव कातवनमध्ये राहतो ब्रिजच्या तगडी. तर तुमका तर माहिती असतात गावाकडे ऐलाडी पैलाडी असा असतो विषय. तर आम्ही राहतो पैलाडी आणि याकडे कातवनेश्वर यांचो बस स्टॉप असा ह्यो. आता गावात पण बदल लय होत चाललेले आहेत, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे सगळीकडे. आजी काय घेऊन जाता बाबा पिशवीतनं. आणि हो बघा आता एक ब्रिज लागत, त्या ब्रिजच्या पैलाडी आमची घरा. वाळात पाणी आहे काय. हा बघा या मिठबाव कातवणीला आणि हैना जो रस्तो आतमध्ये जाता. हे आकाश, हैना जो रस्तो आतमध्ये जाता तगडी आमची घरात. होय रे होय घेऊ. हा ते बघा, हयपर्यंत घरा आहोत, हय मग घरा संपली. पण ते मिठबावचो तुम्ही प्रवास करताच म्हणजे कुणकेश्वरना तुमका मिठबावीक जावचा, तर हय एक पेट्रोल पंप असा तुमका, हय पेट्रोल डिझेल मिळतला. तर मस्तच वाटता रे रस्तो बघू, सगळं हिरवो गार, एक नंबर. वातावरण जरा धुरकट हा मित्रांनो. खाली जात असताना हय गोरक्ष गणपती असा. बघा, गणपती बाप्पाचा मंदिर असा कडे. गणपती बाप्पा मोरया. मिठबाव लागलेला असा, मिठबाव सुरुवात झालेली असा. आणि जर तुम्ही कुणकेश्वरात येत असणार तर आवर्जून मिठबावमधला रामेश्वर मंदिर आणि गजबा देवीचा, सॉरी, गजबा देवी मंदिर या नक्की बघा. कारण जर एवढे तुम्ही येत ना कुणकेश्वरापर्यंत, तर तुम्ही हे दोन स्पॉट जे आहेत ते काय जास्त लांब नाही आहेत. त्याच्यामुळे नक्की तुम्ही येऊन एकदा ह्या स्पॉट का भेट द्या, तुमचं मन एकदम प्रसन्न होऊन जाईल. खूप छान असे स्पॉट असत. तर त्याच्यातलं एक स्पॉट तुमका आता दाखवते, रामेश्वर मंदिर. एकदम वास्तुकलेचो उत्तम असो नमुनो असा आणि एक नंबर, म्हणजे जशी खालची म्हणजे आपली साऊथची जशी मंदिरं असतात त्या टाईपमध्ये त्या मंदिर असा. आणि मिठबावचा हायस्कूल या साईडीक असा, हेका घेऊ हेका गावलो असतो. आणि या बघा रामेश्वर मंदिर. माका कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुमका हे आपला रामेश्वर मंदिर ता. ओम नमः शिवाय. आणि या साईड का मिठबाव बाजारपेठ. यो काही कुत्रो रंगान काही रे, डंपर चाललो डंपर. मिठबाव बाजारपेठ असा एकदम छोटीशी असा पण मस्त असा. आणि मिठबाव दोनदा बाजार भरता. ए वार खायचे रे मंगळ काय माकाही माहित नाही, कमेंट करा माका खायच्या खायच्या वारी मिठबावचो बाजार भरता तो. आणि मिठबावचो बाजार या बघा ह्या लोकेशनवर भरता. आणि हय पुढे गेलास की मिठबाव बाजारपेठ चपली, एकदम छोटीशी असा. ब्रिज करीन मासे पकडू घेतात आहे बघा, यांनी गरी टाकलाय ना जा, पाणी सगळं खदूळ झालेलं खदूळ. आणि आहे ना पुन्हा आपण लेफ्ट घेऊन जातो नारिंगरे, कारण तुमका तर माहिती आहे मध्ये तो नारिंग्रे पुलाचा काम चालू असल्यामुळे दहिबाव ते नारिंग्रे वाहतूक बंद असा. तर आता आपल्या नारिंगऱ्यातला काय कपाट हा, नारिंगऱ्यातला कपाट असा, तर आता आपण देतला आहे ना, या बघा आहे ना लेफ्ट मारून. रस्तो खराब आहे की काय रे?
तो तर मी बघलोय त्या दिवशी मालवणाक जाताना, तो एकदमच म्हणजे असो सरळ जाता तो रस्तो ना, सरळ जाता तो. होय होय. ते बघा, आता आपण नारिंगऱ्याक जातो मित्रांनो. गिरावळीतनं आम्ही आता पुढे येईल आणि आता अजून खंय बोलू, खंयचो स्टॉप रे संजय? म्हणजे नारिंगरे हायस्कूल आहे ना, त्याच्या पुढे त्या कपाट देवचा, कारण आम्ही येलाव ह्या साईडने, मिठबाव साईडने. आता ह्या वरती नारिंगरे हायस्कूल आहे. ह्या नारिंगरे हायस्कूल वरती हा, तुमका दिसाचा नाही कारण झाडा बिडा माफत. ह्याच्या पुढे आता एक खंयचो तरी स्टॉप लागतो, शेड काही ना काहीतरी देवचा, बघूया चला. दत्त मंदिर नारिंग्रे वरचा वाडा आहे ना, हय समोर काहीतरी ह्याच्या हा, तर बघूया आधी, बघून येतो आधी, त्याच्यानंतर आहे ना गाडी घालूची. पै संजय हाय फिरलेली हा गाडी कोणची तरी. हो, पावसात जरा गाडी घालूची म्हणून मित्रांनो जरा भीती, पण तसो एवढं असं रुतण्यासारखं विषय नाही हा. पण आधी बघून येऊया खंय ताकद नेवची आधी. आणि यांचा कपाट असा मोठा नाही, आम्ही माणसावर दोन चार माणसांशिवाय कपाट हलणार नाही. आता बघूया काय आता. चला भाई, आपल्या देवचा आता संजो रिवर्स गाडी घालता आणि ह्याच्या ना फणस होता अजून, पण त्या आता फणसांचा काय उपयोग नाही म्हणा, पाणी गेला असताना त्याच्यात. रस्तो बघू शकतास तुम्ही कसो हा तो. आमचो ड्रायव्हर प्रो हा, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. हा सावकाश रे, काय गाडी हलता ती बघा. ए वायर हा मागे संजय. चौघांनी नेवचा कपाट ठिकाणी थंय आम्ही उतरून ठेवला आणि आता निघाला आचरा काय रे ता? आठ बंदर का. तर चला जाऊया. हिंदळा मुनग्या वगैरे करून तकडे आपण जाताला. मुनग्या हायस्कूल हा आणि जो सरळ रस्तो जाता तकडे आपण जाताला, तुमका दाखवतोय. बघा हिंदळा गावीला तुम्ही आपल्या बऱ्याच व्हिडिओत बघितला असाल, दोन तीनदा तरी बघितलाच असताला हिंदळा गाव. आम्ही पोचलो मुनग्यात आणि नंतर मुनग्यातनं तुम्ही चढाव वगैरे चढून गेलास की हायस्कूल लागतं. तर मी डायरेक्ट आता तुमका हायस्कूलकडे गेलं की देतो. तुम्ही आता हायपर लॅप्स बघा. हायस्कूल आणि जो सरळ रस्तो जाता ना तो आठ बंदर का जाता. तर आता आता आम्ही तांकां कॉल करून घेता. हा Malvan Achara left side Bhagwati high school अकडी दाखवता, कारण आता कॉलेज होता मागचा. तर ह्यो आठ बंदरचो रस्तो हा.
उजव्या साईड का काहीतरी शेड हा बोललो रे, त्या शेडच्या थंय थांबूक होई. आठ बंदरमधले कोण व्हिडिओ बघत असतील तर सांगा. पुढे गेला असत शेड ऐकलं, जवळपास नसतं. जाऊचा होता तो त्यांचो पोरगो इलेलो, तर त्याच्याकडे संजयाक दिला पाठवून. तर बघा तुमची डिलेवरी आमका कशी कशी करूची लागता. पूर्ण कातळ होता पण नाही, आमचो माणूस दिलो तो त्या व्यवस्थित धरून बसलो, तो आता घेऊन जातलो आतमध्ये आणि नंतर इल्यावर आपल्या खाली जाऊचा. त्या पूर्णकडे कातळ ना, त्याच्यावर मोठी गाडी घालण्यापेक्षा म्हटलं त्याच्यावरच जायत. आणि आता खाली त्यांचा दोन गादियो होत प्लस ह्यो दिवाण असा, ह्यो पार्टिकलचो दिवाण हा, 2 बाय नाही सॉरी 2.5 बाय 6चो दिवाण असा. चला फाळक्या लावून घेतोय आणि ह्यांची वाट बघतोय. एसटी बिष्टी इली अकडी तर माका गाडी त्या साईड का घालूची लागत. दिसत नाही. हा हे बघा. तुम्ही जर चॅनल नवीन असाल ना तर चॅनल का सबस्क्राईब करा. आणि मी जो प्रत्येक असो व्हिडिओ टाकतोय की बाबा आम्ही बाबा देवगडपासून निघालाव साधारण आचरा म्हणा मालवण म्हणा अशा ठिकाणी निघाला. आणि जर मी तुमका आपल्या व्हिडिओत जर तुमचं गाव दिसतं तर माका ना नक्की कमेंट करा. माका तुमचे कमेंट वाचूक ना आवडतात, म्हणजे जेणेकरून कसं वाटतं की हां बाबा ह्याच्यापर्यंत आपली व्हिडिओ पोहोचली, मग बरं वाटतं ऐकान. कारण सगळ्यांका रिप्लाय देणं शक्य नसतं, तर आपण एक हार्ट तरी देता तर बरं वाटतं. आता हे गेले आहेत बघितलंच तुम्ही गाडीवरनं, आता हे एकदा येऊन देत मग त्याच्यानंतर आपण जाताला आठ बंदर खाली असं उतार म्हणता संजो. मी फर्स्ट टाईम येतो आहे तर तो उतार वगैरे मोठं उतारा म्हणता, तो उतरून जाऊचा, ते येऊन देत त्याच्यानंतर मग पुढचा तुमका दाखवतोय. आता मागे घेता श्री देवी भगवती चव्हाण मंदिरच्या थंय ना, कारण आमचं हुड कसं माहिती आहे कपाटासाठी आम्ही जरा उंच बनवलं, म्हणजे कपाट आमचा 6.5 फूट उंची का, त्याच्यावरती अर्धो फूट जास्त म्हणजे 7 फुटाचो हुड असा. त्याच्यामुळे आता गाडी वळून येऊन दे रिवर्स, मग थंय ना ते घेऊन जातील. माहिती आहे आतुरता लागलेली आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची. तर हय बघा, हय गणपतीचे साचे वगैरे दिसतात, म्हणजे ही गणपती शाळा. तर लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होतलं आपल्या सगळीकडे. हे बाजूक बघा पा.
हातात ना सामान असलं ना की व्हिडिओ करू गावत नाही. आता आम्ही सगळं सामान तुमच्या नंतर बघितलं, त्यांच्या हातात दिल्यानंतर त्याच्यावर तुमका थोडीशी व्हिडिओ दाखवलंय. तर सामान वगैरे आपण पोचून दिला. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही या खायच्या वाटेत लागणाऱ्या खायच्याही गावामधले असाल तर तुमच्या गावाचं नाव अगदी अभिमानात आपल्या कमेंट करा. तर चला भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.